नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. आज आपण तलाठी परीक्षा अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस शिफ्ट तीनचे जनरल नॉलेजचे क्वेश्चन घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, प्राणीपेशीमध्ये लिपिड आणि तटस्थ रेणूंचा प्रवेश व निर्गमनाचा मार्ग कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे पॅसिव्ह डिफ्युजन. लिपिड आणि तटस्थ रेणू पेशीच्या झिल्लीमधून सहजपणे पॅसिव्ह डिफ्युजनद्वारे प्रवेश आणि निर्गमन करतात. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या संविधानातून कायद्यांचे समान संरक्षण ही संकल्पना घेण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे अमेरिकेचे संविधान. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या राज्याला समुदायाभिमुख गंतव्य विकास योजनांचा एक भाग म्हणून जलसंधारण उपक्रम यशस्वीरित्या राबविल्याबद्दल W T M World Trade Market London दोन हजार बावीस येथे पुरस्कार मिळाला? चार ऑप्शन दिले आहेत, महाराष्ट्र, केरळ, राजस्थान, ओडिसा आणि योग्य उत्तर आहे केरला. दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान भारतातील सर्वाधिक लोकसंख्या वाढीचा दर कोणत्या राज्याचा होता? आणि याचे उत्तर आहे मेघालय. भारतात कोणत्या प्रकारची न्यायव्यवस्था आहे? याचे योग्य उत्तर आहे एकसंध न्यायप्रणाली. एकसंध न्यायप्रणाली ही एक श्रेणीबद्ध रचना असलेली एकल न्यायव्यवस्था आहे, जिथे सर्व न्यायालये एकाच सर्वोच्च न्यायालयाद्वारे एकत्रित आणि देखरेख केली जातात. दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी कशाला भारतातील पहिली कार्बन प्रभावशून्य पंचायत म्हणून घोषित करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पल्ली. पल्ली जम्मूच्या सांबा जिल्ह्यातील पल्ली गाव देशातील पहिली कार्बन प्रभावशून्य पंचायत बनले आहे. खालीलपैकी कोणती घटक युनिट सी पी यूचा भाग नाही? उत्तर आहे प्रिंटर. प्रिंटर हा सी पी यूचा भाग नाही आणि हा एक आउटपुट डिव्हाइस आहे. खालीलपैकी कोणत्या संविधानिक सुधारणा अधिनियमाद्वारे शैक्षणिक संस्थांमध्ये ओ बी सीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आली? याचे योग्य उत्तर आहे त्र्याण्णववा संविधानिक सुधारणा अधिनियम दोन हजार पाच.
खालीलपैकी डी जीवनसत्वाचे स्रोत कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश हे डी जीवनसत्वाचे नैसर्गिक स्रोत आहे. दोन हजार बावीसमध्ये मध्य प्रदेशात मुलींना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन देणारी योजना कोणती? याचे योग्य उत्तर आहे लाडली लक्ष्मी. खालीलपैकी कोणता भारतातील गंगा मैदानाचा भाग नाही? आणि याचे योग्य उत्तर आहे मोलासे मैदान. मोलासे मैदान हे आल्प्सजवळील फोरलँड बेसिन आहे, गंगा मैदानाचा भाग नाही. खालीलपैकी कोणती विधाने चुकीचे आहे? आपल्याला चुकीचे विधान सांगायचे आहे आणि विधान ए आहे ज्योतिबा फुले हे विधवा पुनर्विवाहाचे पुरस्कर्ते होते. विधान बी आहे अठराशे त्र्याहत्तरमध्ये त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. आणि योग्य उत्तर आहे ए किंवा बी एकही नाही, म्हणजेच की दोन्ही विधाने बरोबर आहे. ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या हिजाब निकाल संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? चार विधाने दिली आहेत, त्यापैकी बरोबर विधाने आपल्याला ओळखायची आहे आणि ऑप्शन्स आहेत, चार ऑप्शन्स दिले आहेत आणि योग्य उत्तर आहे एक, दोन आणि चार, म्हणजेच की विधान एक, दोन आणि चार हे बरोबर आहे. हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना कोणी केली? याचे योग्य उत्तर आहे रमाबाई रानडे. रमाबाई रानडे यांनी महिलांच्या सामाजिक सहभागासाठी हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली होती. बाळ गंगाधर टिळकांनी होम रूल चळवळ कुठे सुरू केली होती? याचे योग्य उत्तर आहे पुणे येथे. बाळ गंगाधर टिळक यांनी पुण्यात एकोणीसशे पंधरामध्ये होम रूल चळवळ सुरू केली होती. ज्यांच्या वनस्पतींना शैवाल असे ओळखले जाते ती वनस्पतीसृष्टी ओळखा. आणि योग्य उत्तर आहे कायक वनस्पती विभाग, म्हणजेच की थॅलोफायटा. सप्टेंबर दोन हजार बावीसपर्यंतच्या माहितीनुसार कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला अथर्व the origin या ग्राफिक कादंबरीत मुख्य पात्र म्हणून चित्रित करण्यात आले आहे? आणि योग्य उत्तर आहे महेंद्रसिंग धोनी. भारत सरकारच्या कोणत्या कायद्याने ब्रिटिश भारतातील संस्थानांसाठी राज्यकारभाराची व्यवस्था लागू केली गेली? उत्तर आहे एकोणीसशे एकोणीस. भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीसने संस्थानांसाठी राज्यकारभाराची व्यवस्था लागू केली होती.
पोलीस विभागाअंतर्गत स्वतंत्र महिला पोलीस संवर्गाची निर्मिती सुलभ करण्यासाठी दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने महिला पोलीस नियम दोन हजार एकवीस अधिसूचित केले आहेत? उत्तर आहे आंध्र प्रदेश. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती किती कालावधीत पुरवली पाहिजे? ऑप्शन्स आहेत पंधरा दिवस, वीस दिवस, तीस दिवस, पंचवीस दिवस आणि उत्तर आहे तीस दिवस. आर टी आय कायद्यानुसार माहिती तीस दिवसात पुरवली पाहिजे. ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? विधान ए, त्यांनी विधवा पुनर्विवाहाच्या समर्थनात चळवळ सुरू केली, त्यामुळे विधवा पुनर्विवाह कायदेशीर झाला. विधान बी, ते बालविवाह आणि बहुपतित्वाच्या बाजूने होते. आणि उत्तर आहे ऑनली ए, म्हणजे की विधान ए हेच बरोबर आहे. खालीलपैकी कोणत्या खालीलपैकी कोणाला सौर ऊर्जेतील सर्वोत्तम योगदानासाठी सेंट्रल बोर्ड ऑफ इरिगेशन आणि पॉवर अवॉर्ड दोन हजार बावीसने सन्मानित केले गेले? उत्तर आहे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात माहिती उघड करण्यापासून प्रमुक्ती याबाबत तरतूद आहे? आणि याचे योग्य उत्तर आहे कलम आठ. कलम आठ एक राष्ट्रीय सुरक्षा, आर्थिक हितसंबंध किंवा वैयक्तिक गोपनीयता बाधा पोहोचू शकणारी माहिती यासारख्या विशिष्ट सुटांची यादी करते. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात अनुसूचित जमातींची संख्या सर्वाधिक आहे? याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मध्य प्रदेशात अनुसूचित जमातींची लोकसंख्या देशात सर्वाधिक होती. खालीलपैकी कोणी शतपत्रे नावाची लेखमालिका लिहिली होती? याचे योग्य उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख.